शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 22 नोव्हेंबर, वार शनिवार. जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून या व्हिडिओला लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी सोयाबीन तसेच तुरीचे बाजारभाव घेऊन येणार आहे, तर पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा. मित्रांनो, सुरुवात करतोय. सोनपेठ येथे 8060 रुपये, पुलगाव 7200 रुपये, किल्ले धारूर 8016 रुपये, वर्धा 8110 रुपये, सिंधी सेलू 7245 रुपये, काटोल 7050 रुपये, देऊळगाव राजा 7200 रुपये, उमरेड 6950 रुपये, अकोला 7738 रुपये, वडवणी 7979 रुपये, समुद्रपूर 8110 रुपये, नंदुरबार 7040 रुपये, अमरावती 7075 रुपये, बीड 7120 रुपये, तर यवतमाळ 6800 रुपये. असे वेगवेगळ्या ठिकाणी कापसाचे बाजारभाव आहे. तर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुरीचे आणि सोयाबीनचे बाजारभाव घेऊन येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.